भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव कुमारी चेतना प्रशांतजी बनपूरकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आम्ही गावात राहत होतो. आमच्या गावाचे नाव निमगाव, मोरगाव, अर्जुनी, जिल्हा गोंदिया आहे. आम्ही तिथे मी, आजी, आजोबा, आई-वडील आणि लहान भाऊ, बहीण राहत होतो. आमची परिस्थिती काही बरी नव्हती. माझे आजोबा आणि वडील मोरगाव अर्जुनी येथे चहा आणि खर्राचे दुकान चालवायचे. त्यांना तिथे 200 ते 300 रुपये कमाई व्हायची, पण त्यातील काहीच पैसे शिल्लक राहत नव्हते. त्यावेळी मी व माझे बहीण भाऊ आम्ही लहान होतो. माझी आई शेतात काम करायला जायची, त्यामुळे आम्ही दिवसभर माझ्या आजीकडे राहत होतो. आधी आम्ही अनेकांत असताना आमच्या घरी भूतबाधा होती. एके दिवशी माझे वडील, आजोबा आणि आई रोजच्याप्रमाणे आपापल्या कामाला गेले, तेव्हा माझ्या लहान बहिणीची प्रकृती अचानक खूप खराब झाली. त्यावेळी आम्ही लहान असल्यामुळे आम्हाला काही समजायचे नाही, तर माझ्या आजीने आजूबाजूला राहणाऱ्या शेजारील लोकांना बोलावले. तसेच जवळच्या डॉक्टरांना बोलावण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितले की या मुलीला दवाखान्यात भरती करावे लागेल. तेव्हा बाजूला राहणारे एक काका माझ्या आईला सांगायला शेतावर गेले. आईला सांगितल्यावर आई त्या काकाजींना म्हणाली की तुम्ही मोरगावला जा आणि तिच्या आजोबा आणि वडिलांना सांगा. त्यावेळी कुणाजवळ मोबाईल नव्हते. त्यामुळे ते काकाजी स्वतः गेले व वडिलांना आणि आजोबाला त्यांनी घडलेला प्रकार सांगितला, तर ते लगेच दुकान बंद करून घरी जाण्यासाठी निघाले. घरी आल्यानंतर ते माझ्या बहिणीला दवाखान्यात घेऊन गेले. गोंदियाला दवाखान्यात तिला भरती करण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी केली आणि माझ्या वडिलांना सांगितले की तुमची मुलगी कोमात गेली आहे. त्यामुळे घरचे सगळे चिंतेत पडले आणि खूप घाबरून गेले. माझे आई वडील विचार करू लागले की कामावर जायच्या आधी ही हसत खेळत होती, असं अचानक एकाएकी काय झाल? डॉक्टर म्हणाले की तुमची मुलगी वाचू शकणार नाही. त्यामुळे माझी आई खूप रडू लागली आणि डॉक्टरांना हात जोडून विचारू लागली की यावर काहीतरी उपाय असेल तर सांगा. तेव्हा तिथले डॉक्टर म्हणाले की या मुलीला नागपूर मेडिकलला घेऊन जा. त्यावेळी माझ्या वडिलांकडे पैसे नव्हते, तर त्या डॉक्टरांनी रुग्णवाहिकेची व्यवस्था करून दिली. मग तिला नागपूर मेडिकलमध्ये भरती करण्यात आले. तिथल्या डॉक्टरांनी सुद्धा तेच सांगितले की मुलगी कोमात गेली आहे, पण नक्की कशामुळे कोमात गेली ते समजणे खूप कठीण आहे. त्यामुळे आम्ही मुलीला वाचवू शकत नाही. तेव्हा माझे वडील त्यांना विनंती करू लागले की तुम्ही काही पण करा, पण माझ्या मुलीला वाचवा. मग डॉक्टरांनी तिला सलाईन लावली आणि काही इंजेक्शन लिहून दिल्या. माझ्या वडिलांकडे पैसे नसल्यामुळे ते माझ्या मोठ्या मामांकडे गेले. ते एकात्मता नगरमध्ये राहत होते. त्यांनी पैसे दिले. एकूण 4 ते 5 हजार रुपये खर्च झाले, पण आराम काही मिळाला नाही. मामाने दिलेले पैसे संपले होते. परत त्यांच्याकडे मागायला गेले, पण त्यांच्याकडे पैसे नव्हते. त्यामुळे लहान मामाला बोलावण्यात आले. लहान मामा आधी तिरोडा अर्जुनी येथे राहत होते. त्यांना यायला उशीर होणार होता, म्हणून तेथील डॉक्टरांनी पैसे दिले व नंतर परत करा म्हणून सांगितले. उपचार चालू होते तर लहान मामा आले, जे आता नागपूरला राहतात. त्यांनी डॉक्टरांनी दिलेले 5,000 रुपये परत केले. असे करता करता 4-5 दिवस निघून गेले, पण माझ्या बहिणीला काहीच आराम झाला नाही. 4-5 दिवसानंतर डॉक्टर म्हणाले की जेवढे प्रयत्न करायचे होते तेवढे आम्ही केले, पण आता आम्ही काहीही करू शकत नाही. ही मुलगी वाचू शकत नाही. डॉक्टरांच्या बोलण्यामुळे आम्ही आशाच सोडून दिली. त्यावर माझे मामा बोलले की तुम्ही चिंता करू नका, होईल ती बरी, पैसा मी लावतो, तुम्ही आता गावी जा, मी थांबतो इथे. तेव्हा माझे आई वडील गावी आले आणि खूप रडू लागले. आमच्या घरा शेजारी राहणारे एक काका माझ्या वडिलांना म्हणाले की तुम्ही आधीच एक मुलगा गमावला आहे, आता मुलीला गमावू नका, मी तुम्हाला एका मांत्रिकाकडे घेऊन जातो, तुम्ही चला माझ्यासोबत. माझ्या आई वडिलांना माझ्या बहिणीला वाचवायचे होते, त्यामुळे ते त्या काकांसोबत मांत्रिकाकडे गेले. तर त्या मांत्रिकाने सांगितले की तुमच्या घरी भूताचा साया आहे आणि तो तुमच्या सर्व मुलांना घेऊन जाईल. माझ्या वडिलांनी त्यांना उपाय विचारले तर त्यांनी कोंबड्या आणि बकऱ्यांची बळी द्यावी लागेल असे सांगितले.
त्यानुसार माझ्या वडिलांनी बळी दिली, पण काहीच आराम झाला नाही. त्याच दरम्यान माझ्या मामानी संदेश पाठवला की दिव्याची प्रकृती जास्तच खराब झाली आहे. मशीन चालू होती ती सुद्धा बंद झाली आहे. मग माझे आई वडील ताबडतोब नागपूरला गेले, पण ते दवाखान्यात न जाता सरळ माझ्या मोठ्या मामांच्या घरी एकात्मता नगरला गेले. माझ्या मामांच्या घराशेजारी उगले काकू म्हणून परमात्मा एक सेविका राहायच्या. माझे आई वडील सरळ त्यांच्याकडे गेले. त्यांनी विचारलं काय झालं? त्यावर सगळी घडलेली परिस्थिती त्यांना सांगितली आणि खूप रडू लागले. तेव्हा त्या काकू म्हणाल्या की तुम्ही रडू नका, परमात्मा एक मार्गचा स्वीकार करा, सर्व ठीक होईल, या मार्गात सर्व ठीक होते. माझे आई वडील लगेच परमात्मा एक मार्ग स्वीकार करण्यास तयार झाले. त्या काकूंनी माझ्या आई वडिलांना सविस्तर मार्गाची रूपरेषा आणि नियम समजावून सांगितले. घरतील सर्व देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तीचे विसर्जन करून कार्य घेण्यासाठी यायला सांगितलं. आम्ही सगळे विसर्जन करून साफ सफाई करून त्या काकूंकडे गेलो. त्या काकूंनी माझ्या आई वडिलांना टिमकी येथे नेले. तिथे त्यांना मोरगाव अर्जुनी येथील श्री मानापुरे गुरुजी यांच्या नावाची चिठ्ठी देण्यात आली. मग माझे आई वडील गुरुजींकडे गेले. त्यांनी सुद्धा मार्गाची रूपरेषा आणि नियम समजावून सांगितले. त्यांनी 3 दिवस अगरबत्ती आणि कपूर लावून योग मागायला सांगून तीर्थ करून मुलीला प्यायला द्या म्हणून सांगितले. बाबांची कृपा खूप महान आहे. पहिल्याच तीर्थामध्ये ज्या मशीन तिच्या उपचारासाठी लावल्या होत्या त्या बंद पडल्या होत्या, त्या चालू झाल्या. दुसऱ्या तीर्थामध्ये माझ्या बहिणीची हालचाल सुरू झाली. त्यामुळे सर्व डॉक्टर चकित झाले की असे कसे होऊ शकते. नंतर तिसरे तीर्थ तिला देण्यात आले, तेव्हा ती उठून बसली. सर्व असे घडत होते जसे खूप मोठा चमत्कार झाला. हो, तो एक चमत्कारच होता. माझ्या बाबांनी घडवलेला चमत्कार. कित्येक दिवसांपासून जी मुलगी हलू शकत नव्हती, ती 3 दिवसांच्या कार्यात आणि 3 तीर्थामध्ये उठून बसली. हळूहळू चालू लागली. पुढे मार्गदर्शक काकाजींनी 7 दिवस, 11 दिवस असे कार्य दिले. माझी बहीण पूर्णपणे ठीक झाली. मार्गात आलो त्यावेळी माझे आजी आजोबा सुद्धा होते. पण एक दिवस 26 जानेवारी 2006ला झेंडा फडकवायला अर्जुनीला जायला निघाले असता बस स्टॉपवर त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते स्वर्गवासी झाले.
काही दिवसांनी म्हणजे 2 महिन्यांनी माझी आजी सुद्धा हृदयविकाराच्या झटक्याने स्वर्गवासी झाली. मग एकूण 5 सदस्य आम्ही राहिलो. घरी जो दुकान होता तो व्यवस्थित चालत नव्हता, त्यामुळे मग माझे लहान मामा म्हणाले की तुम्ही नागपूरला राहायला या. त्यानुसार आम्ही सगळे नागपूरला राहायला गेलो. मामानी किरायाचं घर बघून दिलं आणि एक ठेला घेऊन दिला. त्यावर माझे आई वडील चहा आणि नाश्ता विकू लागले. एका ठेल्यावर जास्त मिळकत होत नव्हती. आमचे शिक्षण असल्यामुळे माझ्या वडिलांनी दुसरा ठेला विकत घेतला आणि त्यावर भाजीपाला विकू लागले. त्यामुळे पाहिजेत तेवढे पैसे मिळू लागले व सर्व व्यवस्थित झाले. काही दिवसानंतर आम्हा तिन्ही बहीण भावांना कांजण्या झाल्या. शरीराची खूप आग व्हायची. आईनी आम्हाला डॉक्टरांकडे नेले असता त्यांनी औषध लिहून दिली. ती लावली असता शरीराची आणखी जास्त आग होऊ लागली. त्यामुळे आम्ही सर्वांनी आंघोळ केली आणि त्यानंतर आईने बाबांना विनंती करून आम्हाला तीर्थ बनवून दिला. आम्ही तीर्थ घेतला आणि ज्योतीमधील तेल शरीराला लावला. बाबांची किमया बघा, अंगाची जी आग व्हायची ती क्षणात नाहीशी झाली आणि एका दिवसात अंगावरील सगळ्या कांजण्या ठीक झाल्या. दुसऱ्या दिवसापासून आम्ही हसत खेळत शाळेत जाऊ लागलो. काही दिवसानंतर आम्ही 42 दिवसांचे त्यागाचे कार्य घेतले. माझ्या वडिलांच्या हातानी काही चूक झाली की बाबांनी त्यांची परीक्षा घेतली माहीत नाही. कार्य चालू असताना दिव्याची पायली फुटली आणि त्यामुळे वडिलांचा बोट कापल्या गेला. तेव्हा माझे वडील डॉक्टरांकडे गेले नाहीत आणि ज्योतीमधील तेल आणि रक्षा रोज लावली तर ती जखम लवकर भरून निघाली. अशा प्रकारे आमचे त्यागाचे कार्य व्यवस्थित पार पडले. 15 जानेवारी 2015ला आमच्या घरी त्यागाचे हवन कार्य पार पडले. तसेच 17 ऑक्टोबर 2015ला नववे हवन कार्य पार पडले. भगवंताच्या कृपेने आता आम्ही सर्व सुखी समाधानी आहोत आणि बाबांना विनंती आहे की आम्हाला असेच सुखी समाधानी राहू द्या. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव कुमारी चेतना प्रशांत बनपूरकर. पत्ता सोनझारी नगर, तुकोबाग्राम, बीडीपेठ, नागपूर. सेवक क्रमांक 34934. मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.